MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
लोणारी समाजासाठी समाजरत्न विष्णुपंत दादरे विकास महामंडळ स्थापन करावे, माजी आमदार दीपक आबा साळुंखे यांची राज्य शासनाकडे मागणी. संपूर्ण महाराष्ट्रातील लोणारी समाजासाठी समाजरत्न विष्णुपंत दादरे विकास महामंडळ स्थापन करावे व समाजरत्न विष्णुपंत दादरे यांचा पुतळा उभा करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी नामदार एकनाथजी शिंदे, नामदार देवेंद्र फडणवीस व नामदार अजितदादा पवार यांच्याकडे लेखी निवेदनाद्वारे करून लोणारी समाजाच्या मागण्याला जाहीर पाठिंबा दिला आहे. संपूर्ण महाराष्ट्रात लोणारी समाज मोठ्या प्रमाणात असून तो विखुरलेला आहे. असे असले तरी सुद्धा सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वाधिक म्हणजे सुमारे 50,000 इतकी लोकसंख्या या समाजाची आहे. आटपाडी, जत, कवठेमंकाळ, पंढरपूर, मंगळवेढा या ठिकाणीही मोठ्या प्रमाणावर लोणारी समाज आहे. शारपट जमिनीतून मीठ व चुना बनवून हा शांतताप्रिय समाज आपली उपजीविका करत होता. परंतु सिमेंट व सागरी मिठाच्या उदयानंतर लोणारी समाजाचा हा व्यवसाय लुप्त पावला व हा समाज देशोधडीला लागला. ऊसतोड कामगार, माथाडी कामगार, गोव्यामध्ये चिरा काढणे, वसई विरारमध्ये वीटभट्टी कामगार व अवजड वाहनावरती ड्रायव्हर म्हणून काबाड कष्ट करून लोणारी समाज आजही उपजीविका करत आहे. अशा या आर्थिक, सामाजिक, शैक्षणिकदृष्ट्या उपेक्षित असलेल्या समाजास मुख्य प्रवाहात आणून त्यांची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक प्रगती व्हावी याकरता समाजरत्न विष्णुपंत दादरे विकास महामंडळ स्थापन व्हावे ही या समाजाची रास्त मागणी आहे. या मागणीकरता लोणारी समाजाच्या वतीने मुंबई येथे लाक्षणिक उपोषण देखील केलंय. या समाजाच्या असणाऱ्या रास्त व संवेदनशील मागणीस तन मन धनापासून माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांनी जाहीर पाठिंबा दिला आहे.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोणारी समाजाची संख्या मोठ्या प्रमाणावर आहे. विशेषतः माझ्या सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये लाखोच्या संख्येनं हा समाज या ठिकाणी गेली अनेक वर्षापासून आपला उदरनिर्वाह करीत आहे. अतिशय नम्र आणि गरीब असलेला हा स्वभाव परंपरेनं चुना आणि खडी हा व्यवसाय यांचा परंपरागत व्यवसाय आहे. परंतु आता नवीन सिमेंट निघालं, वेगवेगळी स्टील ह्या माध्यमातून चुन्याचा व्यवसाय पूर्णपणानं बंद पडला. त्यामुळं हा समाज आपल्या पोटाच्या उदरनिर्वाहासाठी वसई विरारला माती कामासाठी, ऊस तोडीसाठी राज्यामध्ये जिथं जिथं काम मिळेल अशा ठिकाणी हा विखुरलेला आहे. आणि आता या समाजातल्या सगळ्याच तरुण मंडळींनी एकत्रित येऊन आम्हाला एखादं चांगलं महामंडळ समाजाच्या उत्कर्षासाठी, उन्नतीसाठी मिळावं अशी मागणी आता राज्यभरामध्ये जोर धरू लागलेली आहे.
गेली सातत्यानं अनेक वर्षापासून आमचा साळुंखे पाटील कुटुंबाचा असेल किंवा आमचा राजकीय सामाजिक याचा या कुटुंबाशी अतिशय जवळचं आणि घनिष्ठ नातं आहे. त्यामुळं मी या ठिकाणी समाजभूषण विष्णुपंत दादरे आर्थिक विकास महामंडळ हे राज्य सरकारनं या समाजाच्या उन्नतीसाठी नेमावं, त्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय अजितदादा या सगळ्यांना मी माझं लेखी निवेदन उद्याच्याला मुंबईला देणार आहे आणि आमचा संपूर्णपणानं पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेसचा या महामंडळ होण्यावर महामंडळ लवकर व्हावं यासाठी मी आज जाहीर करीत आहे. आणि माझी शासनाला हात जोडून विनंती आहे की या गरीब समाजानं गेली अनेक वर्ष सोसलेलं आहे, पण आता किमान या येणाऱ्या तरुण पिढीसाठी तरी कुठंतरी त्यांना आर्थिक त्यांची उन्नती व्हावी म्हणून एक आर्थिक विकास महामंडळाची मागणी केलेली आहे. आणि आदरणीय दादरे साहेबांचं एक स्मारकसुद्धा चांगलं राज्याला दिशा देणारं एक स्मारक व्हावं अशी आमची अपेक्षा आहे. आणि या मागणीला मी व्यक्तिशः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आज पाठिंबा जाहीर करत आहे आणि त्यांच्या सगळ्या आंदोलनामध्ये भविष्यातल्या या मागण्या पूर्ण होईपर्यंत संपूर्ण ताकदीनिशी मी या समाजाच्या पाठीमागं आहे. महाराष्ट्रामध्ये लोणारी समाजाची संख्या फार मोठ्या प्रमाणावर आहे. विशेषतः आमच्या दुष्काळी पट्ट्यामध्ये सांगोला, आटपाडी हे 35 दुष्काळी तालुके आहेत, त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर आहे. हा परंपरेनं अतिशय गरीब समाज आहे. या समाजाचा पारंपरिक धंदा मीठ आणि चुना हा त्यांचं उदरनिर्वाहाचं साधन, परंतु आता नवीन युगामध्ये सिमेंट आणि ही मोठी साधनं आल्यामुळं हा व्यवसाय त्यांचा बंद झाल्यामुळं गरिबीची कुऱ्हाड त्यांच्यावर कोसळलेली आहे आणि त्यांना उदरनिर्वाहासाठी बाहेर ऊसतोड असेल, वसई विरारला मातीकाम असेल, अशी ही सगळी कुटुंब स्वतःची पोटाची खळगी भरण्यासाठी बाहेर आहेत. यातून सावरण्यासाठी या समाजाला एक आर्थिक विकास महामंडळ राज्य सरकारनं त्वरित द्यावं आणि सन्माननीय दादरे साहेबांच्या नावाचं एक स्मारक आपल्या या भागामध्ये उभा करावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि मी व्यक्तिशः सुद्धा, कारण या कुटुंबाचं, या समाजाचं आणि आमच्या कुटुंबाचंही नातं गेली अनेक पिढ्यापासून या परिसरामध्ये, या भागामध्ये आहे. मी पाठिंब्याचं पत्र ऑलरेडी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोघांनाही दिलेलं आहे. येत्या आषाढी वारीमध्ये सन्माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी येणार आहेत, तर या समाजाचं संपूर्ण शिष्टमंडळ घेऊन मी त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना भेटून आमची आग्रही मागणी त्यांच्याकडून मान्य करून घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करत आहे.